महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950चे कलम 22 यावर बोलण्यासाठी सांगितलेलं आहे. यापूर्वी ॲडव्होकेट जाधव साहेब आणि ॲडव्होकेट केंद्रे साहेब यांनी sanstha nondni kashi karavi किंवा ट्रस्ट डीड कसं नोंदणी करावं यावर मार्गदर्शन केलेलं आहे. संस्था नोंदणी झाल्यानंतर आपणच संस्था नोंदणी करताना बाइंडिंग करून घेतलेलं असतं, बंधन करून घेतलेलं असतं की संस्था नोंदणी झाल्यानंतर आम्ही आमचं कार्य कसं करायचं, कुठल्या उद्देशावर काम करायचं आहे आणि संस्थेची जी नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये काय नियम आहेत आणि त्या नियमावलीनुसार आम्ही सर्वांनी वागायचं आहे. ही तुम्ही ती संस्थाची घटना योजना वाचून त्याच्यावर सह्या करून ती सादर केलेली असते. म्हणून विश्वस्तांनी तुम्ही जी घटना दाखल केलेली आहे, नोंदणी करत केलेली आहे, त्या घटनेचं तंतोतंत पालन करणं हे विश्वस्ताचं काम आहे. मी आता त्या तिकडे जास्त जाणार नाही, माझा विषय 22 आहे. तर महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 कलम 22 अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये जसं हृदयाचं काम आहे अतिशय महत्त्वाचं, तसं हे 22 कलम आहे. कलम 22 नुसारच या ट्रस्टमध्ये, या सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयामध्ये जवळजवळ 80-90% प्रकरणं कलम 22 नुसार असतात. त्यामुळं विश्वस्तांनी कलम 22 काय आहे त्याचा अभ्यास करायला पाहिजे. प्रत्येक विश्वस्तांनी संस्था नोंदणी केल्यानंतर आपली जी योजना आहे, ती आपली जी घटना आहे त्याचं वाचन केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, काय करायला लागलो, चुकतं का आपण बरोबर आहेत, याचं पण आपल्याला ज्ञान होतं. मी कलम 22 वर बोलणार आहे. 22 हा बदल आहे. बदल म्हणजे काय किंवा चेंज, आपली जी संस्था आहे, तर महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त नियम 1951 त्याच्यामध्ये परिशिष्ट आहे. परिशिष्ट 1, परिशिष्ट 2 आणि परिशिष्ट 3 ही एकमेकाशी संलग्न आहेत, एकमेकावर अवलंबून आहेत. तर ज्यावेळेस संस्था नोंदणी होती त्यावेळेस त्याची नोंद ज्या कलम 17 नुसार जे रजिस्टर ठेवलेलं असतं त्याला आपण PTR म्हणतो आणि त्या PTRच्या रजिस्टरमध्ये तुमची नोंदणी झालेली संस्था नोंदणी केलेली असते. त्या परिशिष्ट 1च्या रजिस्टरमध्ये तुमच्या संस्थेची 28 कॉलममध्ये विभागणी केलेली असते. त्याच्यामध्ये तुमच्या संस्थेचं नाव येईल, अनुक्रमांक येईल, कार्यकारी मंडळ येईल, त्याच्यानंतर तुमची विश्वस्त पद्धत कशी आहे, ती निवडायची पद्धत काय, तुमचे उद्देश काय, तुमच्याकडं मुव्हेबल इनमुव्हेबल प्रॉपर्टी काय आहे, त्याच्यानंतर तुमचा पत्ता, ॲड्रेस, हिशोबाचं वर्ष वगैरे वगैरे सगळं असतं ते. तर कलम 22 सांगतंय की परिशिष्ट 1 जे आहे अतिशय महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे संस्थेसाठी. परिशिष्ट 1 काय सांगतंय की त्याच्यामध्ये थोडी बी चेंज झालं, त्याच्यामध्ये काही चेंज झाला की तुम्हाला बदल अर्ज करावा लागतो. आता बदल अर्जाचे प्रकार कसे आहेत? आता ज्यावेळेस संस्था नोंदणी करतो त्यावेळेस एक नोंदणी अर्ज आपण भरून दिलेला असतो, तो परिशिष्ट 2 असतो. त्या परिशिष्ट 2 नुसार म्हणजे त्या अर्जानुसार जी काय त्याच्यात माहिती भरलेली असते ती माहिती नियम 27 नुसार ठेवलेला जी परिशिष्ट 1 आहे त्याच्यावर नोंदवलेली असते. आणि ही बदल अर्ज जे आहे त्याच्यात बदल झाल्यानंतर जो बदल करायचा आहे आणि कोर्टात म्हणा, न्यायालयात म्हणा, आपल्या सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयामध्ये ते दाखल करायचं आहे, तो कुठल्या विहित नमुन्यामध्ये करायचा आहे, तो विहित नमुना आहे परिशिष्ट 3. तर मला असं थोडंसं वाटतंय की परिशिष्ट 2च्या ऐवजी आता ही 3 जे आलेलं आहे तर परिशिष्ट 2 एकदा यायला पाहिजे होतं 1 नंबरला, परिशिष्ट 2 हे 1 जे आहे ते 2 नंबरला यायला पाहिजे आणि परिशिष्ट 3 3 यायला पाहिजे, म्हणजे असं शिकवण झाली असते. ठीक आहे. आता बदल अर्ज आपल्याला बोलायचं, बदल अर्जाचे प्रकार काय किती आहेत हे कुठं लिहिलेलं नाही, पण मी एक सांगतो की बदल अर्ज आपली संस्था स्थापन झाल्यापासून तुम्हाला संस्थेच्या नावामध्ये जर काय बदल करायचा असेल तो झाला बदल अर्ज. संस्थेच्या पत्रव्यवहाराच्या पत्त्यामध्ये काय बदल करायचा असेल तर तो झाला बदल अर्ज. संस्थेच्या उद्देशामध्ये काय बदल करायचा असेल तो झाला बदल अर्ज. संस्थेचं कार्यकारी मंडळ 5 वर्षाचं 3 वर्षाचं असेल त्याच्यात काय चेंज झालेला असेल, त्याची मुदत संपलेली असेल ती सुद्धा आपण निवडणूक घेऊन दाखल करतो, तो झाला बदल अर्ज. त्याच्यानंतर तुम्हाला कुणी कार्यकारी मंडळातला माणूस वेडा झाला, राजीनामा दिला, 6 महिन्यासाठी तो आपल्या भारताच्या बाहेर गेला, भारत देश सोडून गेला, तरी तो झाला बदल. आणि तो बदल, हा सगळे बदल घटना घडल्यापासून 90 दिवसाच्या आत आपल्याला संबंधित कार्यालयामध्ये दाखल करावा लागतो. आणि संबंधित कार्यालयामध्ये जर दाखल नाही झाले तर त्याला विलंबातीचा अर्ज वगैरे सॉरी पकडलं.
त्याच्यानंतर आपल्या संस्थेला काही प्रॉपर्टी असते, स्थावर असू द्या जंगम असू द्या, तर काही विकत घेतली जर असेल तर त्याचा सुद्धा आपल्याला बदल करावा लागतो. माननीय धर्मादाय सहआयुक्तांनी जर काही परवानगी दिली असेल किंवा एक प्रॉपर्टी विकायला ती कमी झाली असेल तर ती सुद्धा कमी करण्यासाठी तो बदलच झालाय, तो सुद्धा बदल अर्ज दाखल केला पाहिजे असं. आणि याच्यानंतर बी आपली संस्था विसर्जित जरी करायची असेल तरी त्याचा पण बदल अर्जच करावा लागतो. म्हणजे बदल अर्जाला एवढं महत्त्व आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, वेळेवर बदल अर्ज दाखल करा. आता हा झाला बदल अर्ज. तर बदल अर्ज दाखल कसा करायचा? तुम्ही घटना वाचलेली असते, आपल्या कार्यकारी मंडळाचा बदल अर्ज आहे. तर कार्यकारी मंडळाचा बदल अर्ज निवडणूक वगैरे घेऊन किंवा नवीन जर सभासद करायचा असेल तर त्याचा अर्ज आला पाहिजे. तो अर्ज आल्यानंतर त्या सचिवांनी नोटीस काढली पाहिजे. त्या नोटीसमध्ये हा विषय पाहिजे की अशा अशा प्रकारचा सभासद होण्याबाबत आपल्याकडे अर्ज आलेला आहे आणि त्याच्यावर विचार विनिमय करून तो मंजूर करायचा का नाही करायचा, त्याच्यासाठी सभा आयोजित केली पाहिजे. मग ती सभा आयोजित केल्यानंतर त्या सभेमध्ये त्याला घ्यायचं का नाही, या माणसाला जर घेतलं, व्यक्तीला घेतलं तर आपल्या ट्रस्टचं फार नुकसान होणार आहे का, का फायदा होणार आहे, त्याची सुद्धा अगोदर त्या कार्यकारी मंडळातील पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली पाहिजे. नको तो उपद्व्यापी माणूस तुम्ही कार्यकारी मंडळात किंवा संस्थेमध्ये सभासद करून घेतला नाही पाहिजे. की पहिलं तुम्ही हित जोपासलं पाहिजे की बाबा ह्या माणसाला घेतल्यानंतर आपल्या संस्थेचं बल होणार आहे का काय आणखी वादविवाद होणार आहे, म्हणून ह्याचा सारासार विचार कार्यकारी मंडळातील पदाधिकाऱ्याने करून सभासद करून घ्यायचं का नाही हा पूर्ण अधिकार कार्यकारी मंडळाला आहे. मी म्हणतो कुणी अर्ज तुमच्या संस्थेकडे द्या की तिथं उत्पन्न भरपूर आहे, मानपान आहे. मला पण वाटतंय एखाद्या संस्थेमध्ये जाऊन अर्ज द्यावा, आपल्याला मानपान मिळेल, 10-5 रुपये काय मिळतील दोघं. असे काही लोक आहेत सध्या फुकट खाऊ प्रवृत्तीचे फार लोक आहेत आणि ती लोक अर्ज करतात, विनाकारणाचा अर्ज करतात. चांगली संस्था चाललेली असते बरं का, उगाच अर्ज करायचा, इकडं धर्मादाय आयुक्ताकडे अर्ज करायचा, तिकडे अर्ज करायचा, उपोषणाला बसायचं. पण तुम्हाला सांगतो, मॅनेजिंग कमिटी, विश्वस्त मंडळ, कार्यकारी मंडळ यांना एवढ्या पॉवर्स आहेत, एवढी ताकद आहे, एवढा अधिकार आहे की कुण्याही मोठ्या माणसाने किती यांनी अर्ज दिला तरी तो अर्ज मंजूर किंवा नामंजूर करायचा पूर्ण अधिकार हा विश्वस्त मंडळाला, कार्यकारी मंडळाला आहे.
आता हे झालं की आपण नवीन कार्यकारी बदल अर्ज दाखल करायला लागलो, म्हणजे एखाद्या नवीन जर पदाधिकाऱ्यामध्ये जर घ्यायचं असेल तर हे जातं. त्याच्यानंतर मुदत संपल्यानंतर की वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस काढा, वार्षिक सर्वसाधारण सभा घ्या. आता याच्या बी अगोदर ह्या नोटीस सभा घेताना तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही वाचलेल्या आहे घटना. कार्यकारी मंडळाची नोटीस आणि सभा ह्याच्यात किती दिवसाचा फरक असायला पाहिजे, तेवढा फरक तुम्ही तो त्या नोटीसमध्ये असायला पाहिजे. नाहीतर ते जी नोटीस आणि ठराव आहे काढलेला तो सुद्धा इलिगल होऊ शकतो. माननीय कोर्ट त्याच्यावर सुद्धा, त्याच्यानुसार सुद्धा तुमचा चेंज रिपोर्ट रिजेक्ट करू शकतंय. म्हणून कार्यकारी मंडळाची जी नोटीस आणि सभा आहे त्याच्यात किती दिवसाचं अंतर पाहिजे. वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. आता कार्यकारी मंडळाच्या सभेमध्ये काय अधिकार आहेत, काय ठराव घ्यायचे ते असतं. वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये घटनेमध्ये लिहिलेलं असतं की कार्यकारी मंडळाची निवड करायची आपल्याला, तर त्या कार्यकारी मंडळाची निवड करायचा अधिकार वार्षिक सर्वसाधारण सभेला आहे. वार्षिक सर्वसाधारण सभा ही कुठल्या महिन्यात कधी घ्यायची ती पण त्याच्यामध्ये तुमच्या घटनेत नमूद केलेलं असतं. काय करतात आपण संस्था नोंदणी करताना कुठंतरी 5-7 आधार कार्ड, पॅन कार्ड, काहीतरी फोटो वगैरे गोळा करायचं, पटकन कुठल्या तरी एजंटकडे जायचं आणि हे करा बरं पटकन आपलं. मग ही जी ताण त्रास जी होतो हा नोंदणी झाल्यानंतर आपला त्रास होतो. तुम्हाला वर्षातून एकदाच वार्षिक सर्वसाधारण सभा घ्यायची. तुम्ही त्याच्यामध्ये म्हणणार आहेत का की आर्थिक वर्ष संपल्यानंतर मी 3 महिन्याच्या आत घेणार आहे म्हणून? हे तुम्हीच बंधन घालून दिलंय की आर्थिक वर्ष संपलं की मी 3 महिन्याच्या आतच सभा घेणार आहे म्हणून. अहो, ही 3 महिन्याच्या आर्थिक वर्ष संपल्यानंतर तुम्ही 3 महिन्याच्या आत जर सभा नाही घेतली, it is also illegal, ही सुद्धा अवैध होऊ शकते. या कारणानं सुद्धा माननीय कोर्ट तो चेंज रिपोर्ट रिजेक्ट करू शकतो. म्हणून संस्था नोंदणी करताना सुद्धा फार काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. आता तर हा झालं की कार्यकारी मंडळ वगैरे बदलता निवडता येतंय. मग कार्यकारी मंडळ निवडल्यानंतर परिशिष्ट 3 मध्ये आपल्याला माननीय कोर्टाकडे, न्यायालयाकडे बदल अर्ज दाखल करायचा असतो. त्या बदल अर्जामध्ये काय पाहिजे की त्या बदल अर्जामध्ये एक परिशिष्ट 1, त्याच्यानंतर तुमचं संमतीपत्र, की जे लोक तुम्ही नवीन घेतलेत त्या लोकांचंही संमतीपत्र पाहिजे. त्याच्यानंतर नाहरकत प्रमाणपत्र पाहिजे. नवीन एखादा सभासद करून घेतलेला असेल त्याचा तो कार्यकारी मंडळाची नोटीस पाहिजे, त्याची सभा पाहिजे, त्यांनी दिलेला अर्ज पाहिजे, त्यांनी भरलेली वर्गणीची पावती पाहिजे. माननीय कोर्ट हे सुद्धा तुम्हाला हे करू शकताय, विचारू शकताय की बाबा लेजरला एंट्री आहे का, कॅशबुकला एंट्री आहे का, हिशोबपत्रकामध्ये ती तुमची नोंदणी फी आली का, प्रवेश फी आली का. फार डिटेल तुम्हाला याचा अभ्यास करावा लागतो आणि फार व्यवस्थित सदरचा सभासद हा वैध होण्यासाठी फार अशा प्रकारची प्रोसिजर करावी लागते. त्याच्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्याच्यानंतर नोटीस आहे, ती पण त्याला जोडायची असते, सभासद यादी जोडायची असते, सर्वांच्या सह्या झालेत का, सर्वांना नोटीस दिली का, सभेला उपस्थित आहेत का, कोरम पूर्ण झालेला आहे का आणि सर्वांच्या संमतीनं हे कार्यकारी मंडळ निवडले का, याचा पूर्ण असा ठराव वगैरे जो पण आहे का या चेंज रिपोर्टला जोडावा लागतो. त्याच्यानंतर सर्व घटना असते, नियमावली असते, तुम्ही हिशोबपत्रके दाखल केलेली आहेत का त्याची पण रिसिव्ड परत त्याला जोडावी लागते. त्याच्यानंतर सर्वांचे आधार कार्ड वगैरे जोडावे लागतात आणि तो चेंज रिपोर्ट दाखल करावा. या चेंज रिपोर्टमध्ये काय झालं, मला काय याचं सांगायचं होतं की कार्यकारी मंडळाची नवीन निवड झालेला हा चेंज रिपोर्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये 5 वर्ष होईपर्यंत, टेन्युअर पिरियड संपेपर्यंत कुठलाही सभासद पदाधिकारी मयत झालेला नाही, गाव सोडून गेलेला नाही किंवा वेडा झालेला नाही, दिवाळखोर झालेला नाही, म्हणून हे 7 लोकांचं कार्यकारी मंडळ आपण असं दाखल करू. आता हे पहा की संस्था नोंदणी झाली आणि 5 वर्ष आतमध्येच एखादा सभा पदाधिकारी मयत झाला. आता काय काय संस्था चालक काय म्हणतात, जाऊ दे आता 5 वर्ष संपलं की पुन्हा एकदाच आपण काय करू, त्या ती बी जागा भरून काढू. पण हे सुद्धा चुकीचं आहे. ज्या दिवशी तो मयत झालेला आहे, ज्या दिवशी राजीनामा दिलेला आहे, ज्या दिवशी त्याला दिवाळखोर केलेला आहे, ज्या दिवशी तो हा भारत देश सोडून 6 महिन्यासाठी बाहेरल्या देशामध्ये गेलेला आहे, त्या दिवसापासून 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला हा बदल झालेला बदल सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयामध्ये दाखल करावा. म्हणजे याच्यामध्ये वार्षिक सर्वसाधारण म्हणजे कार्यकारी मंडळ निवडीचं आलं, राजीनामा आला, त्याच्यानंतर कोणी बाहेर देशात सोडून गेला, वेडा झाला, मृत्यू झाला, दिवाळखोर केला, हा एक चेंज रिपोर्ट झाला. त्याच्यानंतर की मालमत्ता आहे, तर मालमत्ता घेतल्यानंतर माणसांनी, संस्था चालकांनी, संस्थेनं एक 90 दिवसाच्या आतमध्ये सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाला दाखल करायला पाहिजे. कोर्टांना हे पण अधिकार आहेत साहेबांना की सुमोटो त्या संस्थेची ती मालमत्ता जी आहे, स्थावर मालमत्ता, ते रेकॉर्डला घेऊ शकतात, एवढा पण त्यांना अधिकार. म्हणून आपण जी मालमत्ता खरेदी केलेली आहे ती 90 दिवसाच्या आतमध्ये तिथं द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी फक्त एक रजिस्ट्रीची कॉपी, कार्यकारी मंडळाची नोटीस, ठराव, संमतीपत्र वगैरे ते दिलं की ते होऊन जाते, त्याच्यात काय एवढं हे नाही. आणि साहेब अतिशय प्राधान्यानं मालमत्तेच्या चेंज रिपोर्ट पटकन दाखल मंजूर करून टाकतात. त्याच्यानंतर आहे तर समजा आता बरीच प्रॉपर्टी आहे आणि काय प्रॉपर्टी थोडंसं अडगळणी आहे, त्याचा काय उपयोग होत नाही. तर असं कार्यकारी मंडळानं ठरवलं की आता ही विकून चांगल्या प्रकारची एखादी जागा संस्थेसाठी घेऊ आणि तिथं अशा अशा प्रकारचं एक चांगलं डेव्हलपमेंट करू. म्हणून आपल्याकडची प्रॉपर्टी विकण्यासाठी माननीय धर्मादाय सहायुक्त यांच्याकडे कलम 36 खाली एक अर्ज करतात. त्या अर्जाची छाननी वगैरे ती शहानिशा करून माननीय धर्मादाय सह आयुक्त, बाबा ही जी विकायला लागलेली प्रॉपर्टी आहे संस्थेची, ती संस्थेच्या हिताची आहे का विश्वस्ताच्या हिताची आहे, त्याचं पण ते अवलोकन करून वगैरे त्याच्यावर हे करून निरीक्षण वगैरे करून ते त्याच्यावर ते निर्णय देतात. आणि त्यांनी जर परवानगी दिली की ही प्रॉपर्टी तुम्ही विका, तर विकलेली जी प्रॉपर्टी आहे आपल्या परिशिष्ट 1 वर जी नोंदवलेली स्थावर मालमत्ता आहे त्याच्यातून ती कमी झालेली आहे. म्हणून सदरची कमी झालेली प्रॉपर्टी सुद्धा कमी करण्यासाठी आपल्याला परिशिष्ट 3 मध्ये कलम 22 नुसार बदल अर्ज दाखल करावा लागतो आणि ती कमी करून घ्यावी लागते. त्याच्यानंतर समजा शेवटचं काय आहे की तुम्हाला संस्थेचं विसर्जन करायचं ते आता आपल्याला चालवायची नाही, बंद करायची वगैरे, तर त्याच्यासाठी सुद्धा कलम 22चा अवलंब करायचा, परिशिष्ट 3 मध्ये न्यायचं, ओरिजिनल डॉक्युमेंट वगैरे काय नोंदणी प्रमाणपत्र वगैरे त्याला दाखल करायचे. आणि ते सर मला एक शेवटी जाता जाता हे सांगायचं आहे की संस्था नोंदणी झालेली आहे. संस्था नोंदणीच्या वेळेस ठराव तुमचा एका तारखेला झालेला आहे. एक 2-4 महिन्यांनी पहिलं प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि आणखी 2-3 महिन्यांनी दुसरं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तर या कार्यकारी मंडळाचा जो टेन्युअर पिरियड आहे तो कुठल्या तारखेपासून चालू त्याच्यावर पण थोडंसं मार्गदर्शन व्हावं. या ठिकाणी सर्वजणांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले, सर्वांचा ऋणी आहे. मला आयोजकांनी संयोजकांनी बोलण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. सर्वांचे आभार मानून.